पक्षाचे आमदार bhaskar jadhav जे आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळतं, मनासारखं पद काम मिळत नसल्याचं.
नई दिल्ली स्टेशन पे।
कोण खुश आहे?
ते
दोन चार माणसं सोडली तर कोण खुश आहे? आणि त्यामुळे लोक जी आहेत ती आज पण बघितलं आपण किती लोकांनी प्रवेश केला आहे उबाठाच्या. म्हणून उबाठाच्या लोकांनी प्रवेश केला ते आम्हाला शिव्या देण्यापेक्षा, आम्हाला शिव्या शाप आरोप करण्यापेक्षा ही लोक का आपल्याला सोडून जात आहेत याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
तुमच्या संपर्कात आहे का?
आता काहीतरी डॅमेज कंट्रोलची काहीतरी बैठक होती, हां, ज्यांनी हिंदुत्वाला डॅमेज केलं, शिवसेनेला डॅमेज केलं, बाळासाहेबांच्या विचाराला डॅमेज केलं, शिवसैनिकाला डॅमेज केलं, आता काय डॅमेज कंट्रोल, आता कशी इमेज झाली आहे ते बघा.
ऑपरेशन टायगरमध्ये आहेत का ते?
bhaskar jadhav आपल्या.
bhaskar jadhav operation tiger आहेत का?
अरे टायगर बिगर काय नाही, लोकांचं जे येत आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि स्वतःहून लोक येत आहेत, स्वतः विश्वास ठेवत आहेत, काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी लोक जातात. विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय. विकास विरोधी जे लोक आहेत त्यांना लोक सोडत आहेत आणि महाराष्ट्र विरोधी, महाराष्ट्र विकास विरोधी यांना लोक सोडतायत आणि ती आमच्याकडे येत आहेत आणि जो विश्वास दाखवत आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतायत.